नमस्कार मी ऋतुजा या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं आपलं कोकण हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा लग्नासाठी मुलगी मिळत नसल्यामुळे उद्विग्न झालेल्या अकोल्यातल्या एका तरुणानं शरद पवारांकडे आपलं लग्न जुळवून देण्यासंदर्भात पत्र दिलेलं होतं बुलढाण्यातील मानस फाउंडेशननं या तरुणाच्या लग्नाची आता जबाबदारी घेतली आहे मानस फाउंडेशन अनेक वर्षांपासून विधवा परितक्ता एकल महिलांच्या पुनर्विवाह आणि रोजगारा संदर्भात चळवळ रा, राबवते आणि या तरुणांसोबत मानस फाउंडेशन संपर्क केलाय आणि येत्या दोन दिवसांमध्ये त्याच्या घरी जाऊन त्याला योग्य ते स्थळ सुचवलं जाणार आहे आणि त्याच्या लग्नापर्यंतचे सर्वे सगळे सोपस्कार पार पाडण्यासाठी मानस फाउंडेशन पुढाकार घेणार आहे सर अकोल्यातील शरद पवारांना ज्या तरुणाने लग्नासाठी एक पत्र लिहिलं होतं त्या तरुणासोबत तुम्ही संपर्क केलेला आहे मानस लग्नाची जबाबदारी माहिती आहे काय फाउंडेशन खरं म्हणजे आम्ही ही बातमी ऐकल्यानंतर आम्हाला ही या प्रश्नाची जी आहे ती खूप गंभीरता कळाली गेल्या दोन वर्षापासून आम्ही एकल महिला सन्मान चळवळीच्या अंतर्गत मानस फाउंडेशनच्या वतीनं हेच काम आम्ही करत आहोत आणि म्हणून या मुलांचं सुद्धा आपण त्याला सुद्धा त्याच्या लग्न जोडून देण्यासाठी आपण मदत करू शकतो या उद्देशानं आम्ही त्यांचा नंबर मिळवला आणि त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की आम्ही विधवा घटस्फोटीत परितक्ता ज्या महिला आहेत त्या महिलांसोबत त्या महिलांचे पुनर्विवाह व्हावे यासाठी आम्ही काम करतो आहे तुमची इच्छा असेल तर आम्ही निश्चितपणे तुम्हाला ते त्या महिलांचं हे करून घेतो आणि त्यांनीसुद्धा थोडासा त्यात होकार दर्शवला आहे त्यांचा होकार आला आणखी किंवा आम्ही एक दोन दिवसात त्यांच्याकडे जाणार आणि त्यांना आमच्याकडे ज्या महिला आहेत त्यांचे त्यांचे सगळे सा, त्यांना दाखवणार आणि मग त्यातून जे पुढे होईल ते निश्चितपणे होईल खरं तरी खरंतर ही एका तरुणाची तरुण समोर आले परंतु ही बाब जी आहे ही गंभीर होताना दिसते सामाजिक हा प्रश्न होतोय काय वाटत तुम्हाला नाही खरं म्हणजे आता हा आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा मोठा गंभीर सामाजिक प्रश्न निर्माण झालेला आहे गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं मुलींचा जो जन्मदर आहे तो पुरुषांपेक्षा कमी आहे त्यामुळं ही समस्या उभी राहिलेली आहे दुसरं त्याच्यामध्ये आता हा एकीकडे एक ही एक समस्या अशी समस्या आहे की प्रत्येक गावामध्ये पंचवीस पंचवीस तीस तीस तरुण मुलं आपल्याला दिसत आहेत की त्यांचे पस्तीस चाळीस वर्षाचे होऊन राहिले तरी त्यांना त्यांचे लग्न जुळून नाही राहिले आणि दुसरीकडे अशा काही एकल महिला आहेत ज्या विधवा आहेत घटस्फोटीत आहेत परितक्त आहेत त्या महिला आहेत की त्यांना त्यांना पण एकाकी जीवन जगावं लागतंय आणि त्यांचंही वय जे आहे ते पस्तीस चाळीस वर्षापेक्षा कमी आहेत अशा आणि त्यांची संख्या कमी नाही आम्ही आमच्या सर्वेनुसार प्रत्येक जिल्ह्यामध्ये किमान पन्नास हजार अशा महिला आहेत आणि म्हणून जर हे जर हे सामाजिक समीकरण जर आपण जुळवण्यात गेलं तरुणांनी जर पुढाकार घेतला आणि समाजानं पुढाकार घेतला की या महिलांचे पुनर्विवाह झाले पाहिजेत परंतु अडचण असे येते की महिलांचे पुनर्विवाह होण्यासाठी एकतर त्यांच्यावर सामाजिक दबाव असतो त्यांच्या मुलांचा मुलांचा प्रश्न असतो म्हणजे या दोन कारणामुळे खऱ्या अर्थाने त्या महिला लग्न करत नाही आणि म्हणून आम्ही त्यासाठी काय केलंय की आम्ही एक टाईपलाईन होलो की त्या तरुणांनी या महिलांना त्यांच्या मुलाबाळाचं स्वीकारून त्यांच्यासोबत लग्न करावं आणि त्यांच्यापेक्षा जास्त मुलांवरती प्रेम करावं आणि त्याला आम्हाला यश मिळालं जवळपास एकशे पंधरा पुनर्विवाह सोहळा आम्ही त्याला लावून दिले, दिले। त्या मुलांचे लावून दिले आणि त्या महिलांच्याही जीवनामध्ये प्रकाश पडला त्यांचंही जीवन सुखद झालं तरुणांना त्यांचंही लग्न जुळलं गेलं आणि त्या आपत्त्या जे त्यांचे मुलं आहेत महिलांचे मुलं आहेत त्यांना सुद्धा बाप मिळाला म्हणजे असे तिन्ही गोष्टीनं ते एकदम चांगलं हे झालंय नाही